संपूर्ण शरीराच्या सोनोग्राफीसाठी जिल्ह्यातील सर्वाधिक अत्याधुनिक सोनोग्राफी मशीनद्वारे तपासणी आणि जलद रिपोर्टिंगसाठी भिसे sonography X-ray centre, Palus. Fetal 3D 4D scan, colour Doppler, digital X-ray, elastography, anomaly scan यासह दर मंगळवारी 2D इकोची सुविधा. भिसे सोनोग्राफी व एक्स रे सेंटर, पलूस, मराठे श्रीराज हॉस्पिटल जवळ, कन्याशाळा रोड, पलूस. संपर्क 7447399090 आणि 8983847004. पलूसमध्ये महावितरणच्या मेळाव्यात स्मार्ट मीटरला जोरदार विरोध. स्मार्ट मीटरची सक्ती केल्यास जनआंदोलनाचा राष्ट्रवादी अजित पवार गटाचा इशारा. महाराष्ट्र राज्य विद्युत वितरण कंपनी महावितरण उपविभागीय किर्लोस्करवाडी आणि विभाग विटा यांच्या वतीनं पलूस येथील संग्राम भवनात ग्राहकांच्या शंकांचे निरसन करण्यासाठी एक मेळावा आयोजित करण्यात आला होता. मात्र या मेळाव्यात राष्ट्रवादी काँग्रेसच्या अजित पवार गट कार्यकर्त्यांनी व परिसरातील नागरिकांनी स्मार्ट मीटरच्या सक्तीला जोरदार विरोध दर्शवला. मेळाव्यात राष्ट्रवादीचे नेते निलेश येसुगडे यांनी महावितरणच्या अधिकाऱ्यांना थेट इशारा दिला. ते म्हणाले, ग्राहकांवर स्मार्ट मीटर बसवण्यासाठी सक्ती करू नका, अन्यथा आम्ही मोठे जनआंदोलन उभारू. अनेक नागरिकांनी स्मार्ट मीटरच्या विरोधात आपला रोष व्यक्त केला. या मेळाव्यात उपस्थित 100हून अधिक ग्राहकांनी आपल्या तक्रारी अधिकाऱ्यांकडे नोंदवल्या. या मेळाव्याला महावितरणचे सहाय्यक अभियंता मयुरी पाटील, सहाय्यक अभियंता किर्लोस्करवाडी रणजित जाधव, सहाय्यक अभियंता कुंडल राजू सुतार, सहाय्यक अभियंता सांडगेवाडी मोहन ओझा, कनिष्ठ अभियंता आबासो वावरे, अंकुश तारळेकर, श्रीकांत जाधव यांच्यासह इतर अधिकारी उपस्थित होते. तसेच दिलीप जाधव, कपिल गायकवाड आणि परिसरातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. ग्राहकांच्या शंकांचे निरसन, वीज बिलांची माहिती आणि नवीन वीज जोडणीसाठी मार्गदर्शन करणे हा या मेळाव्याचा मुख्य उद्देश होता. मात्र स्मार्ट मीटरच्या विरोधामुळे मेळाव्यात तणावाचे वातावरण होते.
आणि दोन दोन तीन तीन महिने बिल न मिळाल्यामुळे तुमच्या GR प्रमाणे तुम्ही 2 महिन्यानंतर आमची डिपॉझिटची रक्कम बिलाला वगैरे आणि तुमचा नवीन जो काही GR आहे त्याच्यामध्ये डिपॉझिटची रक्कम काय 3,000 आहे. बरोबर आहे ना? काही चुकत असेल करेक्ट करा. त्यामुळे आमची जुनी डिपॉझिट असताना तुम्ही ती बिलाला वर्ग केली, चूक तुमचीच डिपार्टमेंटची, बिलं वेळेत आली नाही. बिलं वेळेत आली असती तर लोकांनी महिन्या महिन्याला भरली असती, डिपॉझिटची रक्कम वर्ग करायला वेळ आली असती. आणि बिलं वेळेत न आल्यामुळे 2 महिने बिलच न भरल्यामुळे ती डिपॉझिटची रक्कम जुनी तुम्ही वर्ग केली आणि नवीन डिपॉझिटची रक्कम आणि रक्कम वाढवली.
म्हणजे जवळपास 3000 डिपॉझिटची रक्कम आणि ती वाढीव दिली, 4, 5, 6 हजाराच्या दरम्यान दिलं प्रत्येकाला आलेला हा फरक आहे. ही डिपॉझिटची रक्कम आम्ही कदापि भरणार नाही, त्याची तुम्ही नोट करा. पुढच्या मिटिंगला एसी साहेब येणार आहेत, त्यावेळी एसी साहेबांनी याच्यावरती त्याचा खुलासा करायला पाहिजे. आणि दुसरा जो स्मार्ट मीटरचा विषय आहे, तर सगळ्यांच्या साक्षीनं पलूसची सगळी जेवढी जे जागरूक नागरिक इथं या ठिकाणी उपस्थित आहेत त्या सर्वांच्या उपस्थित आणि हा तालुक्याचा विषय हळूहळू याच्यात जे कोणी लोक वाढतील, जोपर्यंत स्मार्ट मीटर बद्दल लोकांना पूर्ण क्लिअर होत नाही तोपर्यंत या पलूस आणि पलूस परिसरामध्ये एकही मीटर आपण बसवू नये. सदरचा ठराव या ठिकाणी सगळ्यांना मान्य आहे का? आणि ज्या ठिकाणी आपण मीटर बसवलेले आहे त्या लोकांचे अर्ज घेऊन त्या लोकांचे अर्ज तुमच्याबरोबर उपलब्ध झाल्यानंतर येणाऱ्या तुमच्या ग्राहक मेळाव्यापूर्वी किंवा त्या दिवशी तात्काळ त्याच्यावरती निर्णय घेऊन ती मीटर बदलून त्या लोकांची जुनी मीटर बसवण्यात यावी. आम्ही पूर्णपणे पलूस आणि पलूस परिसरामध्ये आपल्या स्मार्ट मीटरचा संपूर्ण सगळ्या नागरिकांना सोबत घेऊन या ठिकाणी विरोध करतो. जर त्या जे कॉन्ट्रॅक्टर आहे त्यांना कुठं मीटर बसवायचा प्रयत्न केला तर कायदा हातात घ्यायला लागला तरी चालेल, ही तुमच्या मार्फत त्या कॉन्ट्रॅक्टरला माहिती जावी. जर काय प्रकार आमच्याकडनं घडला तर त्याला तो कॉन्ट्रॅक्टर आणि ही आपली एमएसईबी जबाबदार राहील. त्यामुळे जोपर्यंत सार्वजनिक निर्णय होत नाही स्मार्ट मीटर बद्दल, तोपर्यंत एकही मीटर आजपासून, आज तारीख 8 पासून कुठं एकही नवीन मीटर जोडलं जाऊ नये याची तुम्ही त्या कॉन्ट्रॅक्टरला सूचना करावी. जोपर्यंत आमचा पलूस तालुक्याचा सामूहिक निर्णय होत नाही तोपर्यंत कुठेही मीटर बसवलं जाऊ नये.
जॉईन झाल्यानंतर माझ्या लक्षात आलं की 2 ते 3 महिने मार्च नंतर रिडिंग झालेलं नव्हतं, म्हणजे रिडिंग बिल एक्झिक्युशनचा विषय होता, तो व्यवस्थित झाला नव्हता. तर ह्या महिन्यामध्ये आपण त्यांची सर्व मिटिंग घेऊन आपण ह्या ज्या म्हणजे नॉर्मल बिलिंग आहे किंवा जे फोटो बिलिंग आहे तिची इफिशियन्सी आपण वाढवून ती 93% नेलेली आहे. म्हणजे जास्तीत जास्त करेक्ट आणि बाकीचे 2-3% आहेत ते आपली मीटरचे फॉल्टी आहे किंवा नादुरुस्त आहेत असा विषय आहे. तो आम्ही ती आम्ही बदलला. आणि जो या एजन्सीवर कारवाईचा विषय आहे मी आता तुम्हाला सांगू शकतो. आता मी या महिन्यामध्ये त्यांना ज्या आपली तरतूद आहे आपल्या ह्याच्यामध्ये, तर त्यामध्ये ज्या तेवढ्या तक्रारी आलेल्या आहेत आणि त्यांनी तेवढी रिडिंग नाही घेतली तर तेवढा दंड त्यांना मी ह्या बिलामध्ये केलेला आहे.
नाही, तो तुमचा दंडाचा भाग झाला साहेब.
आणि 100%
नाही नाही, माझा मुद्दा तुम्ही अजून लक्षात आम्हाला जे डिपॉझिट भरायला लागणार आहे आता डबल.
लक्षात आला आणि हा आणि.